नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजची माहिती खूपच महत्त्वपूर्ण आणि उपयोगी अशी आहे. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार असं सांगण्यात आले आहे की हे 10 प्रकारचे जीवजंतू जर आपल्या घरात येत असतील तर त्यांच्यामुळे आपल्याला हे माहीत पडू शकतं की आपल्या भाग्याचा उदय होणार आहे, आपलं नशीब जागं होणार आहे, आपले वाईट दिवस संपणार आहेत. प्रिय मित्रांनो, हे 10 असे जीवजंतू असतात जे खूपच शुभ असतात. हे जीवजंतू कोणत्याही घरात जातात त्या घराचा पूर्णपणे कायापलट करतात. अशा घराचा भाग्योदय होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. मित्रांनो, या 10 जीवजंतूंपैकी काही जीवजंतू असे आहेत जे कुठल्या ना कुठल्या देवी देवतांचे वाहन आहेत. हे जीवजंतू खूपच महत्त्वपूर्ण आणि खूपच खास असतात. प्रत्येक माणसाला या जीवजंतूपासून मिळणारे जे काही संकेत असतात ते माहीत असणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्या घरात सुद्धा असे जीवजंतू येत असतील तर तुम्ही सुद्धा खात्रीशीर सांगू शकता की तुमच्या भाग्याचा उदय होणार आहे, तुमची वाईट वेळ आता टळणार आहे आणि तुमचा चांगला वेळ आता सुरू होणार आहे. हे 10 प्रकारचे जीवजंतू त्याच घरात जातात ज्या घरात महालक्ष्मीचं आगमन होणार असतं. जर हे 10 प्रकारचे जीवजंतू तुमच्या घरात येत असतील तर लवकरच माता लक्ष्मी तुमच्या घरात विराजमान होणार आहे, तुमच्या घरात स्थायी वास करणार आहे, लवकरच तुमच्या भाग्याचा उदय होणार आहे. मित्रांनो, याकरिता तुम्ही तुमच्या घराची नियमितपणे साफसफाई करणे अत्यंत आवश्यक आहे. घरामध्ये कोणत्याही प्रकारची घाण कचरा असू नये. तुमच्या घराच्या दरवाजावर कधीही चप्पल काढू नये. योग्य वेळेला घराचा दरवाजा नेहमी उघडा ठेवावा. असे खूप सारे नियम वास्तुशास्त्रामध्ये आहेत ज्यांचे पालन तुम्ही करायला हवे, अन्यथा माता लक्ष्मी तुमच्या दारावर येऊन माघारी फिरू शकते. प्रिय मित्रांनो, वास्तुशास्त्र, शिवमहापुराण आणि गरुडपुराण द्वारा असे सांगण्यात आले आहे की हे 10 प्रकारचे जे जीवजंतू आहेत ते कोणत्या ना कोणत्या देवी देवतांचे वाहन आहेत. आणि हे जीवजंतू जेव्हा कधी एखाद्या घरात जातात तेव्हा हे शुभ संकेतच घेऊन येतात. त्याचबरोबर या 10 प्रकारच्या जीवजंतूंची कधीही हत्या करू नये, त्यांना कधीही मारू नये. तर मित्रांनो, या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे की हे असे कोणते जीवजंतू आहेत जे आपल्याला भाग्योदयाचा संकेत देत असतात. मित्रांनो, आपल्या प्राचीन काळातील जे ऋषीमुनी होते ते अशाच गोष्टीवरून संकेत लावायचे व त्यावरून ते आधीच सावध व्हायचे, परंतु आजकाल हे ज्ञान लुप्त होत चालले आहे. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया असे हे 10 जीवजंतू कोणते आहेत जे आपल्याला आपल्या भाग्योदयाचा संकेत देत असतात.
सर्वात पहिला आहे चुचुंद्री. जर चुचुंद्री तुमच्या घरात येत असेल तर तुम्ही हा अनुमान लावू शकता की तुमच्या घराचा भाग्योदय होणार आहे. या जगामध्ये अशी कोणतीच ताकद नाही जी तुमचा भाग्योदय होण्यापासून थांबवू शकेल. प्रिय मित्रांनो, चुचुंद्री ज्या घरामध्ये जाते त्या घरामध्ये खूपच शुभ संकेत घेऊन जाते. जर चुचुंद्री एखाद्या व्यक्तीच्या गोल गोल चकरा मारत असेल तर अशा वेळी तो व्यक्ती त्याच्या आयुष्यात खूप प्रगती करू शकतो. त्या व्यक्तीचा भाग्योदय होणं हे निश्चित आहे. तो व्यक्ती यशाचे उंच उंच शिखर गाठत राहणार. तो लखपतीच नाही तर करोडपती सुद्धा होणार आहे. वास्तुशास्त्रानुसार असं सांगण्यात आले आहे की जर तुमच्या घरात चुचुंद्री येत असेल तर तुमच्या घराची पूर्ण दिनचर्या बदलून जाते. अशा घरांमध्ये लक्ष्मी माता भरभरून तिचा आशीर्वाद देणार असते. नंबर 2 आहे उंदीर. उंदीर हा दुःख आणि दारिद्र्याचा संकेत घेऊन येत असतो आणि म्हणूनच उंदरांना कधीही घरात राहून देऊ नये. उंदीर नेहमी दुःख आणि दारिद्र्यता घेऊन येत असतात आणि म्हणूनच उंदरांना घरातून वेळच्या वेळी बाहेर काढणं अत्यंत गरजेचे आहे. तसे तर उंदीर विघ्नहर्ता गणपतीचं वाहन आहे, परंतु जर हा उंदीर तुमच्या घरात असेल तर तुमच्या घरात दुःख दारिद्र्यता वास करू शकते. मित्रांनो, तिसरा प्राणी आहे मधमाशी. मधमाशीचा पोळा ज्या पण घरामध्ये असतो अशा घरांमध्ये कधीच बरकत होत नाही. अशा घरातील व्यक्तींच्या नशिबात इतके छेद होऊ लागतात की त्यांचं नशीब त्यांची साथ देत नाही. मित्रांनो, ज्या प्रकारे मधमाशांच्या पोळ्याला छोटे छोटे छिद्र असतात त्याच प्रकारे ज्या घरात मधमाशी राहते त्या घरातील व्यक्तींच्या नशिबात असेच छिद्र होऊ लागतात आणि यामुळे त्यांचा भाग्य त्यांची साथ देत नाही. आणि म्हणूनच मधमाशीला कधीच तुमच्या घरात तिचा पोळा बनवून देऊ नये. तुमच्या घराच्या आजूबाजूला सुद्धा मधमाशीला पोळा बनवून देऊ नये. मधमाशी नेहमीच दुःख, दारिद्र्यता आणि नशिबाला खाणारी असते. चौथा प्राणी आहे फुलपाखरू. फुलपाखरू ज्या पण घरामध्ये येतो तेव्हा तो त्याच्यासोबत शुभ संकेत घेऊन येतो. फुलपाखरू हा सप्तरंगी असतो आणि ज्या प्रकारे फुलपाखरू सप्तरंगी असतो त्याच प्रकारे तो आपल्या जीवनात रंग पेरत असतो आणि त्यामुळे आपले जीवन आनंदाने भरून जातं. आणि म्हणूनच फुलपाखरू आपल्या घरात येणं हा खूप मोठा शुभ संकेत समजला जातो. वास्तुशास्त्रामध्ये याबद्दल खूप चांगल्या प्रकारे वर्णन देण्यात आले आहे की जेव्हा पण फुलपाखरू एखाद्याच्या घरात येतं तर अशा वेळी त्या घराचं भाग्य हे बदलणार असतं. त्यामुळे तुमच्या घरात जेव्हा कधी फुलपाखरू येईल तेव्हा त्याला मारू नका, त्याला घरातून बाहेर काढण्याचा सुद्धा प्रयत्न करू नका. मित्रांनो, पाचवा प्राणी आहे विंचू. विंचू तसं तर दुःख आणि दारिद्र्यतेच संकेत घेऊन येत असतो. विंचू घरामध्ये दिसणे हे एका त्रासाचे संकेत आहेत, परंतु जर विंचू साखळी बनवून म्हणजेच एका मागे एक घरातून बाहेर जाताना दिसत असतील तर असं समजून जायचं की तुमच्या घरातून लक्ष्मी बाहेर चालली आहे.
आणि जेव्हा साखळी बनवून तुमच्या घरामध्ये येत असतील तर असं समजायचं की तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा प्रवेश होणार आहे. मित्रांनो, जे छोटे छोटे विंचू असतात ते तर दुःख दारिद्र्याचा संकेत देत असतात, परंतु जेव्हा साखळी बनवून विंचू तुमच्या घरात येतात तर तुम्ही समजून जा की तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन झालं आहे आणि तुमच्या भाग्याचा उदय होणार आहे. परंतु हे विंचू सोनेरी रंगाचे असायला हवेत. जर हे विंचू सोनेरी रंगाचे नसतील तर याचा कोणताही संकेत मानला जात नाही. मित्रांनो, सहावा प्राणी आहे पाल. पालीला माता लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. नेहमी लोक घरामध्ये ही चूक करतात की ते पालीला मारतात, परंतु पालीला मारू नये. पाल ही माता लक्ष्मीचा संकेत आहे. जर दिवाळीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये पाल दिसत असेल तर समजून जायचं की तुमच्या भाग्याचा उदय होणार आहे. श्री विष्णू पुराणात हे सांगण्यात आलं आहे की तुमच्या देव्हाऱ्यात जर तुम्हाला रोज पाल दिसत असेल तर लवकरच तुमच्या भाग्याचा उदय होणार आहे. लवकरच माता लक्ष्मीचा तुमच्या घरात आगमन होणार आहे. जर तुम्हाला दोन शेपटींची पाल दिसत असेल तर अतिशय तीव्रतेने तुमच्या भाग्याचा उदय होणार आहे. मित्रांनो, सातवा प्राणी आहे मुंगी. जर काळ्या रंगाची मुंगी तुमच्या घरात दिसत असेल तर समजून जायचं की माता लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरात झालं आहे. प्रिय मित्रांनो, मुंगी खूप चांगला शुभ संकेत देते. वास्तुशास्त्रानुसार असं सांगण्यात आले आहे की जर मुंगी पूर्व दिशेतून तुमच्या घरात येत असेल तर समजून जायचं की लवकरच तुमच्या भाग्याचा उदय होणार आहे. लवकरच तुमच्या दुःखाचे दिवस संपणार आहेत आणि चांगले दिवस येणार आहेत. जर मुंगी पश्चिम दिशेतून निघत असेल तर समजून जायचं की तुम्हाला कुठल्या तरी प्रवासाचा योग लवकरच येणार आहे. तुम्ही कुठल्या तरी शुभयात्रेवर लवकरच जाणार आहात. जर मुंगी उत्तर दिशेवरून निघत असेल तर समजून जायचं की तुमच्या घरातील विवाह संबंधी एखादी अडचण असेल तर ती संपणार आहे. जर मुंगी दक्षिण दिशेवरून निघताना दिसत असेल तर समजून जायचं की तुम्हाला अकस्मात धनाची प्राप्ती होणार आहे. प्रिय मित्रांनो, मुंग्या खूप चांगला शुभ संकेत देत असतात, त्यामुळे मुंग्यांना रोज पीठ टाकायला हवे. प्रिय मित्रांनो, आठवा जो प्राणी आहे तो आहे भवरा. जर भवरा तुमच्या घरात येत असेल तर हा भवरा तुमच्या आयुष्यात एवढे सुगंध भरून जातो की ज्याचा तुम्ही विचारही करू शकत नाही. भवरा तुमच्या आयुष्याला बदलण्याचा संकेत घेऊन येत असतो. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात भवरा जातो तर अशा घरांमध्ये कुबेर देवाचे आगमन होणार असते आणि कुबेर देव त्या घरासाठी धनाचे द्वार खोलणार आहेत. आणि म्हणूनच ज्या घरामध्ये भवरा जातो त्या घराचा भाग्योदय होणं हे निश्चित आहे. नववा जो प्राणी आहे तो आहे कासव. जर कासव तुमच्या घरात येत असेल तर समजून जायचं की श्रीहरी विष्णूंचं आगमन तुमच्या घरात होणार आहे. अकस्मात कुठूनही कशाही प्रकारे जर एखादा कासव तुमच्या घरात प्रवेश करत असेल तर समजून जायचं की श्रीहरी विष्णूंचा प्रवेश तुमच्या घरात झाला आहे. कासव घरात येणं हा खूप मोठा शुभ संकेत आहे. कासव घरात आल्यामुळे त्या घराचा भाग्योदय होतो. श्रीहरी विष्णूंची त्या घरावर इतकी कृपा होते की ज्यामुळे माता लक्ष्मी अशा घरांमध्ये धावतच येते. ज्या घरामध्ये कासव जातो त्या घरामध्ये माता लक्ष्मी शीघ्र येते आणि म्हणूनच कासव घरामध्ये येणं ही खूपच शुभ गोष्ट आहे. तर मित्रांनो, असे प्राणी हे तुमच्या घरात यायला हवे असतील तर तुम्हाला तुमच्या घराची स्वच्छता ठेवणं अत्यंत गरजेचे आहे. झुरळांचे जाळे हे घरामध्ये कधीही असू नयेत. झुरळांच्या जाळ्यांना वेळच्या वेळी स्वच्छ करणे अत्यंत गरजेचे आहे. या जाळ्यांमुळे माता लक्ष्मीचा प्रवेश तुमच्या घरात होत नाही. झुरळांचे जाळे पाहून माता लक्ष्मी तुमच्या घराच्या द्वारावरून माघारी फिरून जाते आणि म्हणूनच घरामध्ये कधीही झुरळांचे जाळे म्हणून देऊ नयेत. तर मित्रांनो, हे होते असे 10 प्राणी जे तुमच्या घरात आले तर तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे संकेत देत असतात. काही तुम्हाला सतर्क करत असतात तर काही प्राणी तुमच्यावर धनाची कृपा करण्यासाठी आलेले असतात. तर मित्रांनो, अशा प्राण्यांचा तुमच्या घरात प्रवेश सुरू झाला असेल तर तुमच्याही भाग्याचा उदय लवकरच होणार आहे. मित्रांनो, मी आशा करते की तुम्हाला आजची ही माहिती आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.